लक्ष विचलित करण्यासाठी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांवरती कारवाई केली जात असल्याची टीका आमदार वैभव नाईक यांनी केली.
ज्याप्रमाणे मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पद्धतीने ज्या शिवसेनेची घटना, शिवसेनेच्या त्यावेळचे नेते, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांपुढे कोणी लोटांगण घातलं, हे सगळं दिसत होतं आणि त्यामुळे अध्यक्षांचा निर्णय चुकीचा होता. त्याचबरोबर उद्धवजींनी एक आव्हानसुद्धा दिलं होतं की जर अध्यक्षांचा निर्णयाच्या विरोधात तुम्ही कोर्टात जातात तर त्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांवर अविश्वास ठरावा, आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना आणि असीम सरोदेने केलेलं विवेचन याबद्दल लोकांमध्ये आता हा शिवसेनेवर अन्याय झाला अशी भावना या ठिकाणी होती आणि त्यामुळे त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी सूरज चव्हाण, राजन साळवी यांना नोटिसा किंवा अटक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु अशा चौकशांना आम्ही सगळेच लोक भीक घालणार नाही. आम्ही ठामपणे महाराष्ट्रातल्या जनतेला, कारण ही लढाई आता महाराष्ट्राची राहिली नाही, ही ही लढाई आता उद्धवसाहेब ठाकरेंची राहिली नाही किंवा शिवसेनेची राहिली नाही, ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध गुजरातील नेत्यांच्या विरोधात, गुजरातील व्यापाऱ्यांच्या विरोधात झालेली आहे. काही चर्चा करणार नाही. ज्याप्रमाणे विषय होतील, ज्याप्रमाणे आता कारवाई होतील, चूक आम्ही तर सगळ्या कारवाईला समोर जायला तयार आहोत आणि त्यामुळे कायदेशीर मार्गाने रस्ते लोकांच्या आशीर्वादाने आमची लढाई चालू राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.